श्री क्षेत्र कोंडण्यापूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यात असलेले कोंडण्यापूर हे एक महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र आहे. या स्थानाला ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व आहे. पौराणिक कथा. कोंडण्यापूर हे विदर्भ देशाची राजधानी आणि रुक्मिणी मातेचे जन्मस्थान मानले जाते. रुक्मिणी ही राजा भीष्मक यांची कन्या आणि भगवान श्रीकृष्णाची पत्नी होती. याच ठिकाणी अंबिका देवीच्या मंदिरातून श्रीकृष्णाने रुक्मिणीचे हरण केले आणि त्यांच्याशी विवाह केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. त्यामुळे हे स्थान विठ्ठल आणि रुक्मिणीच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. मंदिराची माहिती. विठ्ठल रुक्मिणी मंदिर कोंडण्यपूरमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीचे सुंदर मंदिर आहे. मंदिरातील मूर्ती अतिशय आकर्षक आणि तेजस्वी आहेत. प्राचीनता. हे मंदिर आणि कौंडण्यपूरचा परिसर खूप प्राचीन आहे. येथे झालेल्या उत्खननात ई स पूर्व तिसऱ्या चौथ्या शतकातील अवशेष सापडले आहेत, ज्यामुळे या स्थळाच्या ऐतिहासिक महत्त्वाची कल्पना येते. संत समाधी. विठ्ठलाच्या गर्भगृहात श्री संत सदाराम महाराज आणि बैरागी महाराज यांच्या समाध्या आहेत. कार्तिक एकादशीची यात्रा. कौंडण्यपूरमध्ये कार्तिक एकादशीला मोठी यात्रा भरते. यावेळी महाराष्ट्राच्या विविध भागातून भाविक दर्शनासाठी येतात. पंढरपूर दिंडी. कौंडण्यपूर येथून आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला एक दिंडी जाते. या दिंडीची परंपरा सुमारे चारशे वर्षांहून अधिक जुनी आहे. इतर मंदिरे. या परिसरात दत्त मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर आणि पंचमुखी महादेव मंदिर यांसारखी इतर मंदिरे देखील आहेत. अंबिका मंदिर. गावाजवळ अंबिका देवीचे मंदिर आहे, जिथे रुक्मिणी देवी पूजेसाठी येत असत आणि याच ठिकाणाहून त्यांचे हरण झाले असे मानले जाते. भौगोलिक स्थान. कोंडण्यापूर अमरावती शहराच्या पूर्वेस सुमारे चौसष्ट किलोमीटर अंतरावर वर्धा नदीच्या काठी वसलेले आहे. कोंडण्यापूर हे केवळ एक तीर्थक्षेत्र नाही, तर ते प्राचीन इतिहास आणि पौराणिक कथांचे संगमस्थान आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या भक्तांसाठी या स्थळाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. रुक्मिणी या विदर्भ देशाच्या राजकन्या होत्या आणि भगवान श्रीकृष्णाच्या आठ पत्नींपैकी प्रमुख होत्या. त्यांच्याबद्दल काही विशेष माहिती खालीलप्रमाणे आहे. जन्म आणि कुटुंब. रुक्मिणीचा जन्म विदर्भ देशाचे पराक्रमी राजा भीष्मक यांच्या घरी झाला. त्या पाच भाऊ आणि एका बहिणीमध्ये सर्वात लहान होत्या. त्यांचे वडील भगवान श्रीकृष्णाचे मोठे मित्र होते आणि त्यांना रुक्मिणीचा विवाह कृष्णासोबत व्हावा असे वाटत होते. त्यांचे मोठे बंधू रुक्मी मात्र कृष्णाचे विरोधक होते आणि त्यांनी रुक्मिणीचा विवाह चेदीचा राजा शिशुपाल याच्याशी निश्चित केला होता. स्वभाव आणि सौंदर्य. रुक्मिणी अत्यंत सुंदर, बुद्धिमान आणि धार्मिक विचारांच्या होत्या. त्यांचे मन भगवान श्रीकृष्णावर लहानपणापासूनच अनुरक्त होते. त्यांनी कृष्णाच्या पराक्रमांच्या आणि गुणांच्या कथा ऐकल्या होत्या आणि त्यांनाच आपला पती म्हणून निवडले होते. त्या अत्यंत धैर्यवान आणि आपल्या निर्णयावर ठाम राहणाऱ्या होत्या. कृष्णासोबत विवाह. जेव्हा रुक्मिणीला आपला विवाह शिशुपालासोबत ठरल्याचे समजले तेव्हा त्या अत्यंत दुःखी झाल्या. त्यांनी कृष्णाला एक गुप्त संदेश पाठवून त्यांना येऊन घेऊन जाण्याची विनंती केली. त्यांनी सांगितले की त्या अंबिका देवीच्या मंदिरात पूजेसाठी येणार आहेत आणि त्याचवेळी कृष्णाने त्यांना हरण करून विवाह करावा. कृष्णाने त्यांची विनंती स्वीकारली आणि ठरलेल्या वेळी ते कौंडण्यपूरला आले व त्यांनी रुक्मिणीचे हरण केले. या घटनेमुळे शिशुपाल आणि रुक्मी यांच्या सैन्यासोबत कृष्णाचे मोठे युद्ध झाले, ज्यात रुक्मीचा पराभव झाला.
द्वारकेतील जीवन. द्वारकेला आल्यावर रुक्मिणीचा विवाह कृष्णासोबत मोठ्या थाटामाटात झाला. त्या कृष्णाच्या पट्टराणी बनल्या आणि द्वारकेतील त्यांच्या जीवनाचे वर्णन अनेक ग्रंथांमध्ये आढळते. रुक्मिणी कृष्णाच्या प्रिय पत्नींपैकी एक होत्या आणि त्यांच्यामध्ये खूप प्रेम आणि आदर होता. त्यांनी कृष्णाला अनेक पुत्र आणि पुत्री दिले, ज्यापैकी प्रद्युम्न हा सर्वात मोठा आणि पराक्रमी पुत्र होता. धार्मिक महत्त्व. रुक्मिणीला लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यांची कृष्णासोबतची जोडी आदर्श मानली जाते आणि त्यांची पूजा अनेक ठिकाणी केली जाते. कौंडण्यपूरमध्ये त्यांचे जन्मस्थान असल्याने या स्थळाला विशेष महत्त्व आहे. श्रीमद भागवत आणि इतर ग्रंथांमधील उल्लेख. श्रीमद भागवत आणि इतर अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये रुक्मिणी आणि कृष्णाच्या विवाह तसेच त्यांच्या जीवनातील अनेक घटनांचे सुंदर वर्णन आढळते. रुक्मिणीच्या बुद्धिमत्तेची आणि धार्मिकतेची अनेक उदाहरणे या ग्रंथांमध्ये दिली आहेत. रुक्मिणी केवळ कृष्णाची पत्नी नव्हत्या, तर त्या एक शक्तिशाली आणि प्रेरणादायी स्त्री होत्या. त्यांचे धैर्य, बुद्धी आणि कृष्णावरील त्यांची निष्ठा आजही लोकांना आकर्षित करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. साठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.